आज आपला स्वागत आहे. आपण आलेलो आज अंजप अड्ड्यात. इथे एक कारतूस झिरो सेवन झिरो सेवन देखील आहे. तर मित्रांनो, आपण आज मुलाखत घेणार आहे कारतूस झिरो झिरो सेवन. दा कारतूस ना? हा, तर आजचं नियोजन कसं असेल कारतूसचं? हां, सांगा नका लाजू घ्या.
फेऱ्याचाच नियोजन आहे आमचा.
हां.
बघूया सध्या तुमच्या नावाला तर फेऱ्याच्या जागी गुलाल घ्यायचा प्रयत्न करू.
हां. हां हां, आ, या सीझनला किती गुलाल झाले?
नाही, या सीझनला अजून गुलाल नाही आला, फेऱ्यांच्यावरच आहे. एक गाडी पडली आपली, अजून गुलाल नाही आला.
हां, चल, बघितला तर मुंबईमधला एक टॉपचाच हत्यार आहे.
हो.
हां, चालेल, धन्यवाद. आजचा अड्डा तुफानी अड्डा. चाललेलो आहोत शर्ती बघायला. आता आता खाली आपण गाड्या सुटतात तिथे चाललेलो आहोत. सुंदर अशी गाडी चालली बघा खाली. हां.
आयला त्यांचा पण गेला.
गाडी.
वासरू बराच आहे, वासरू गेला इकडं.
इथे मधुकर दादा आपले मालेगावचे भेटलेले आहेत. आपल्या बैलाचं नाव काय?
रॉकेट.
हा, नक्कीच या सीझनला खूप गुलाल झाले. मी बघतो दर मैदानात. खूप इच्छा होती तुमची मुलाखत घ्यायची. आपली गाडी कुणाच्या नावाने पडले?
आता माझी गाडी मधुकर भोईर आणि दीपक भोईर या नावाने पळते.
हा का? हा, या सीझनला किती गुलाल झाले?
आता या सीझनला आता दहा गुलाल तर झाले आपले.
हा का? नक्कीच म्हणजे हो ना. तुमचा सर्वात आठवणीतला क्षण कुठला, म्हणजे ती गाडी तुम्हाला मारली आनंद झाला?
आणि म्हणजे अशा सगळ्या आम्ही चांगल्या चांगल्या ट- गाड्या हे केल्यात, त्याच्यामुळं काय कुठल्या गाडीचं हे सांगू शकत नाही.
हा,
चांगल्या गाड्या
नक्कीच ना. बैलाला ट्रेनिंग वगैरे काय असते आपली?
ट्रेनिंग काय नाही, आपलं नॉर्मल जो हे असतो तेच, बाकी काही फरक नाही त्याच्यामध्ये.
हा, बाकी काही नाही. हा, नक्कीच खूप सुंदर बैल आहे हा. चालेल, धन्यवाद दा. कारतूस झिरो सेवन झिरो सेवन.
त्या दिवशी एक निघला, निघला.
अरे बाबा, वजीरच नाही पडलं.
लोट इकडे, इकडे गोट. जलवाला पुढे हा, बस. अजून अजून तिकडे सरळ.
ये दीपू, पहिले बघितलंच ना.
जलवा वड इकडे.
पाय बघ. तरी पण त्यांनी लय वाटते.